नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एकच वाटण तयार करून भरलेले वांगी आणि वांगी मसाला कसा करायचा ते सांगणार आहे. तर सर्वात पहिले आपण सगळे वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी आणि 10 मिनटापासून मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, कारण ते फ्रीजमधून काढून ठेवलेलं होतं. आता त्याच्यावरचे हे जे काटे वगैरे आहेत ना, काटे वगैरे आपण एका चाकूने काढून टाकू आणि ह्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकू, जेणेकरून कापलेले वांगे काळे होणार नाही. आता हे वांगे आपण कापून घेऊ दोन पद्धतीचे वांगे करण्यासाठी. तर हे पहा कशा पद्धतीने वांगे कापत आहे. हे थोडेसे असे इथून कापून द्यायचे. त्याच्यानंतर हे जे आहेत हे खालचे काटे वगैरे पण काढून टाकायचे. आणि ह्या वांग्याला असा काप द्यायचा, पूर्ण खालीपर्यंत द्यायचं, जेणेकरून आपल्याला किडलेले आहे की नाही आहे ते पण समजतात. आणि खालीपर्यंत लवकरच शिजतं ते. अशा पद्धतीनं खालीपर्यंत काप दिलेत मी बघा. अशा पद्धतीनं सगळे वांगे आपण कापून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं आपण सगळे वांगे कापून घेतलेले आहेत आणि ते पाण्यामध्येच ठेवलेलं आहे, मिठाच्या पाण्यामध्ये. आता टोमॅटो पण आपण बारीक कापून घेऊ आणि आता आपण याचं वाटण तयार करू. चला, सर्वात आधी आपण खोबऱ्याचा किस भाजून घेऊ. हे पहा, मी असं खोबऱ्याचा किस थोडासा काढून ठेवलेला आहे बाजूला, तो आपण भाजून घेऊ. असं थोडासा लाल लाल भाजून घ्यायचा. असं लाल लाल झाला की हे उतरून घेऊ आपण. थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता आपण थोडेसे काळे कारळ भाजू.
कारण कारळ भाजल्यामुळं याची टेस्ट खूप छान लागते, त्याच्यामुळे हे पण थोडेसे भाजून घेऊ. त्याच्यानंतर थोडेसे काजूचे काप होते माझ्याकडं, ते पण आपण थोडेसे भाजून घेऊ. त्यानंतर थोडेसे वॉटरमेलन आणि त्याच्यासोबत थोडेसे खसखस. त्यानंतर थोडेसे जिरे, जिऱ्याने खूप छान फ्लेवर येतो म्हणून जिरे. आता मी यावर एक लोखंडाची कढई ठेवलेली आहे, त्याच्यावर आपण कांदा भाजून घेऊ. कांदा पहिले ठेचून घेऊ आणि मग भाजू. हे पहा, मी कांदा कसा ठेचलेला आहे दगडाने. आता ते याला भाजून घेऊ आपण थोडंसं तेल टाकून. असा कांदा भाजला ना त्याचा फ्लेवर खूप छान येतो, एकदम असं वाटतं चुलीवरचा कांदा भाजलेला आहे. तर हे पहा, आपण सगळे मसाले भाजलेले आहेत. अद्रक, लसूण, कोथिंबीर, कांदा आणि थोडासा तेजपत्ता घेतलेला आहे मी एक्स्ट्राचा. बाकीचे सगळे मसाले आपण तुमच्या देखील भाजलेले आहेत. आता ते सगळे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ आपण. हे पहा, आपला सगळा मसाला ग्राइंड झालेला आहे. खोबऱ्याचा किस, शेंगदाण्याचा कूट, कारळाचा मसाला, कारळ बारीक केलेलं, हे काजू, खसखस आणि वॉटरमेलन सीड्स, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट. यामध्ये आपण काळा मसाला तुमच्या गरजेनुसार तुम्ही तुमचं तिखट टाकू शकता. तिखट मिरची पावडर, थोडंसं धने पावडर टाकून हे सगळं एकत्र करूया आपण आता. कांदा, अद्रक, लसूण पेस्ट एकत्र करू. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. त्याच्यामध्ये आपण गरजेनुसार हे टाकू, धने पावडर, गरम मसाला 1 चमचा टाकू थोडासा, लाल तिखट तुम्ही तुमच्या तिखट खाण्यानुसार टाका, मी माझ्या खाण्यानुसार टाकते.
थोडं काश्मीरी लाल मिर्च टाकते, जेणेकरून कलर खूप छान येईल भाजीला आपल्या. थोडंसं अर्धा चमचा टाकते मी. थोडीशी हळदी पावडर आणि थोडंसं डाळीचं पीठ टाकू. त्यानं काय होईल, जो मसाला आपण वांग्यामध्ये भरू ते थोडंसं चिकटून राहील, त्याला बाहेर येणार नाही आणि खाता वेळेस मसाला आणि वांग स्वाद खूप छान येईल. चवीनुसार मीठ टाकू. आता गॅसवर मी थोडंसं गरम पाणी ठेवलेलं आहे. तर थोडंसं कोमट पाण्याने हे सगळं असं आपण जिन्नस एकत्र करून घेऊ थोडंसं पाण्याने, जेणेकरून आपल्या वांग्यामध्ये भरायला सोपं जाईल. आता हे सगळं कालून घेऊ. थोडंसं गरम पाणी टाकून थोडासा हा डव थोडासा पतला करून घेऊ आपण. त्यानं काय होतं, गरम पाण्यानं चव बिघडत नाही मसाल्याची, फ्लेवर जशाला तसा राहतो. थंड पाणी टाकल्यानंतर चव बिघडून जाते, खूप वेगळीच चव लागते नंतर. सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊ. मसाला खूप छान तयार झालेला आहे, सुगंध पण खूप छान येत आहे. आता आपण हा थोडा थोडा करून वांग्यामध्ये भरून टाकू. आता आपण हा मसाला वांग्यामध्ये भरू. खूप खालीपर्यंत भरायचा आहे, बोटाने भरलं की खूप खाली जातं. अशा पद्धतीने सगळे वांगे भरून घ्यायचे आपण. हे पहा, अशा पद्धतीने वांग्यामध्ये पूर्ण मसाला भरून घेतला मी. अशा पद्धतीने सगळे वांगे आपण भरून घ्यायचे आहेत.
पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सगळे वांगे मी भरलेले आहेत. आता आपण त्याला फोडणी देऊ. आपण आता याच्यामध्ये तेल थोडंसं जास्तच टाकावं लागतं. तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जिरे आणि मोहरीचा तडका मारू. जिरे मोहरी चांगली तडतड झाली की आपण त्याच्यामध्ये वांगे सोडू, भरलेले वांगे. मसाला आपण नंतर टाकू, कारण मसाला जळतो. आता तुम्हाला वांग्यासोबत टाकल्यावर वांग्याला थोडंसं मऊ होऊ देऊ आणि त्यानंतर मसाला टाकू आपण. आणि मडक्यात केल्यामुळे मडक्याचा फ्लेवर खूप छान होतो. वांग्याचं काप, वांग ते कापल्या गेलं होतं माझ्याकडून, त्याचे काप टाकून दिले मी. त्याला थोडंसं हलवून घेऊ आपण. त्यावर झाकण ठेवू. तोपर्यंत आपण इकडे हे खारं वांगं करून घेऊ. थोडंसं तेल टाकू. तेल तापलेलं आहे, याच्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकू आणि न पाणी टाकताच हे वांगे आपल्या याच्यामध्ये फ्राय करायचे आहेत. थोडासा मसाला टाकायचा याला आणि हा बाकीचा उरलेला मसाला आहे तो त्या भाजीत टाकून द्यायचा आता वरून. आता हलवून घेऊ.
माझ्याकडे अर्धे अर्धे वांगे होते, कट झाले ते माझ्याकडून चुकून. त्याला असंच फ्राय होऊ द्यायचं आता, तेही मंद आचेवर झाकण ठेवून देऊ. हे पहा, ही देखील वांग्याची भाजी किती छान शिजत आहे आपली. तर हे पहा, आपलं हे सुकं वांगं कसं झालेलं आहे. आणि ही पहा आपली भाजी कशी छान शिजलेली आहे. हे पहा, खूप छान सुगंध येत आहे मडक्यात केल्यामुळे, मडक्याचा फ्लेवर आला तिला. आता मी तिला एका प्लेटीत सर्व करून दाखवते तुम्हाला. तर हे पहा, आपली वांग्याची भाजी किती छान झालेली आहे आणि खूप चमचमीत पण दिसत आहे. तर तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आता ते सुकं वांगं दाखवते मी तुम्हाला एकदा. हे पहा, एकाच वाटणात दोन प्रकारची भाजी केली आपण. तर हे पण वांगं खूप छान झालेलं आहे. सुगंध पण इतका मस्त येत आहे. आता बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागेल हे. तुम्ही पण करून बघा अशा रेसिपी. आणि माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.